श्रीधर फडके या सुधीरजी फडके यांच्या चिरंजीवांचा आणि स्वतःची स्वतंत्र अशी गायक म्हणून, संगीतकार म्हणून ओळख निर्माण केलेल्या एका श्रेष्ठ गायक संगीतकाराचा 9 सप्टेंबर हा जन्मदिवस. बाबूजींच्या प्रचंड अशा संगीतमय सावलीमध्ये वाढूनसुद्धा श्रीधर फडके त्या सावलीनं झाकोळून गेले नाहीत. त्यांनी स्वतःची अशी छान सुंदर प्रतिभा रसिकांसमोर मांडली. खास करून फिटे अंधाराचे जाळे हे गाणं त्यांची ओळख बनलं. लक्ष्मीची पावली चित्रपटातल्या या गाण्यानं सुधीर फडकेंच्या बरोबरीनं काहीसं, म्हणजे असं म्हणणं जरासं लहान तोंडी मोठा घास ठरेल, मात्र श्रीधर फडके यांनी आपलं अस्तित्व दाखवून दिलं. त्यानंतर मग कितीतरी भावगीतांचे, भक्तिगीतांचे अल्बम्स हे त्यांच्या या कारकिर्दीवर कळस चढवणारे ठरले.